समोर येते पलूसमधून मान्य श्री निलेश भैया येसुगडे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल, तसेच माननीय श्री दिलीप जाधव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पलूस शहर अध्यक्षपदी निवड, तसेच कपिल गायकवाड कार्यकारिणी सदस्यपदी, तसेच हनुमंत कदम सांगली जिल्हा उपाध्यक्ष, महेश पाटील यांची सांगली जिल्हा युवक उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सतीश कदम मित्र परिवार, शिवस्फूर्ती गणेश मित्र मंडळ पलूस. त्यावेळी उपस्थित ज्येष्ठ मार्गदर्शक राजू बर्गे, माजी ग्रामपंचायत सदस्य शरदभाऊ शिसाळ, चंद्रदीप भैया बुचडे, चौंडेश्वरी पतसंस्था चेअरमन वैभव गायकवाड, शंतनू गायकवाड, रोहन मोहिते, सतीश जाधव, मयूर गायकवाड, संभाजी गायकवाड, संजय दाशाळ, सागर गायकवाड, सनी शिसाळ, किरण शिसाळ, मुबारक मुजावर, अशोक माने, विश्वजित गायकवाड, पलूस तालुक्यातील सर्व राष्ट्रवादी कार्यकर्ते उपस्थित होते.